तर या रंगकर्मी धुळवडच्या या भल्या मोठ्या उत्सवामध्ये आपल्यासोबत चेतना आहे, आपल्यासोबत मंदार आहेत आणि आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची होळी कशी आहे.
खूप धमाल मस्ती चाललेली आहे. म्हणजे बऱ्याच काळानंतर, कोविड नंतर आज सगळेजण आपण एकत्र येतोय. सगळं कुठल्याही गोष्टीचं आडपडदा न ठेवला, बंधन न ठेवता आपण होळी साजरी करतो. मला खूप छान वाटतंय. आणि होळी हा रंगाचा उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे, तो तो साजरा करायलाच हवा आपण सगळ्यांनी.
सगळ्या महाराष्ट्राला, अख्ख्या जगाला हसवणारी चेतना, <laughs> तिचा होळी उत्सव कसा साजरा करते?
असंच इकडे येऊन सगळ्यांना भेटून, कारण की या दिवशी सगळेजण भेटतात, खूप भारी वाटतं. आत्ताच आम्ही आत्ताच म्हटलं की खूप खूप वर्षानंतर आत्ता भेटतोय काही जणांना, तर असं खूप भारी वाटतं. आणि असेच रंग सगळ्यांच्या आयुष्यात उधळू देत, सगळ्यांना आनंद मिळू दे, एवढीच इच्छा.
लहानपणीची होळी कशी होती आठवते?
लहानपणी लपून छपून फुगे फोडायचो, फुगे मारायचो, पण फक्त एकच होतं की आम्ही म्हणजे 4 दिवस आधीपासून, <laughs> पण ते पाण्याचे फुगे होते, सो कोणाला त्रास नाही व्हायचा फार, फक्त ओलं ओलं.
माझी तर लहानपणीची होळी म्हणजे अत्यंत वात्रट.
<laughs>
मी आत्ताही वात्रटच आहे. पुष्कर जो इथे आहे तो सांगू शकेल आपल्याला. सो लोकांना जे चांगले चालणारे रस्त्याने माणसं असतील त्यांना लपून फुगे मारणं आणि मग आपणच अरे किसीने मारा की असं करत हे सगळं चालायचं आमचं.
आणि मग खरंच म्हणतो ना आपण की लहानपणी जेव्हा असतो तेव्हा काहीही करण्यास कोणतीही बंधनं नसतात. आता थोडंसं रिस्ट्रिक्शन येतं.
चालेल.
तिला चालू शकतं, कारण तिच्या अशाच सगळ्या मॅडनेसवर लोक प्रेम करतात हल्ली आपण बघतोय, आणि त्यामुळे माफ आहे तिला सगळं.
आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी.
जय महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना या होळीच्या अत्यंत उत्तम शुभेच्छा. खूप खूप समृद्ध व्हा, खूप खूप मोठे व्हा, सगळ्यांनी खूप खूप आनंद लुटा आपल्या आयुष्याचा आणि दुसऱ्यांनाही लुटू द्या. आणि काय सांगू, आज होळी आहे तर सगळी जी वाईट गोष्ट जी आहेत ते आपण ऑलरेडी काल होळीमध्ये टाकलेले आहेत. आता नवीन रंग लावूया आपल्या आयुष्याला, आपल्या चेहऱ्याला उद्याचा रंग लावूया. धन्यवाद.
येस, सर्व प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हालाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.